AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुणे संभाजी ब्रिगेड वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पुणे बालगंधर्व रंगमंदिर येथे संपन्न झाला. आलेल्या राज्यभरातील राज्यकारिणीचे पदाधिकारी, संभाजी ब्रिगेड लोकशाही जागर मेळावा प्रचंड संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी. कर्नाटक, बेळगाव, हरियाणा, महाराष्ट्र या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सर्व जिल्हाध्यक्ष व कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडची ताकद महाराष्ट्राला दाखवून द्या, असे उद्गार अध्यक्ष मनोज आरखे यांनी केले.
आरक्षण मिळतंय म्हणून संभाजी ब्रिगेड म्हणतोय की मराठा समाजाचं ओबीसीकरण आणि ओबीसी समाजात ओबीसीचं संरक्षण हे करण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी शिष्टमंडळात होतो. मी फडणवीस आणि एकनाथ शिंदे सोबत 4 बैठका केल्या. त्यांना समजावून सांगितलं की जर हा प्रश्न सोडवायचा असेल का दूध पाणी का पाणी होईल. एक वर्षापूर्वी सप्टेंबरमध्ये अजून त्यांनी सुरुवात सुद्धा केली नाही, कशी करायची ते सुद्धा सांगितलं होतं. तुमच्याकडून होत नसेल तर एक महिन्यात संभाजी ब्रिगेडला 100 कोटी रुपये द्या, आम्ही जातीय जनगणना करून दाखवतो तुम्हाला. आणि दूध का दूध मत झाली नाही. 3 वेळा त्यांना माहित आहे की आपल्याला फक्त भारी पडू शकते ते फक्त संभाजी ब्रिगेडच आहे, त्यामुळे कुणी समोर येणार नाही. मित्रांनो, आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या पद्धतीने आम्ही पुढे जाणं गरजेचं आहे. आजच्या या मेळाव्याचं उद्दिष्ट विधानसभा निवडणूक आहे. आज विधानसभा पुढे लांबवलेल्या आहे. कशासाठी लांबवल्या? काय झालं होतं असं? कुठली बेकार परिस्थिती आहे? यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. परंतु संभाजी ब्रिगेडनं आता आजपर्यंत काय केलं याच्यापेक्षा आजपासून निवडणुकीपर्यंत आपल्याला शेतकऱ्याच्या सन्मानात, युवकांच्या सन्मानात, स्त्रियांच्या सन्मानात, एकंदरीतच इथल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आपल्याला एकत्र यायचंय आणि काय करायचंय? सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम चले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, ऊंच नीच भेद भूल एक हम सभी रहे, सहज बंधु भाव हो राग द्वेष ना रहे. अशा पद्धतीनं 18 पगड जातीला सोबत घेऊन आपल्याला या महाराष्ट्राचा, या देशाचा विकास करायचा मित्रांनो, हा संकल्प करायचा आहे आणि आपल्याला पुढे जायचंय. परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तू इधर उधर की बात न कर, तू ये बता काफिला क्यों लौटा? मुझे रहजनों से शिकवा नहीं, तेरी रहबरी का सवाल है, तेरी रहबरी का सवाल है. काय काय लोक म्हणतात की मैं देश का चौकीदार हूं, म्हणतात ना, पण ते चौकीदारी करतच नाही, ते भलत्याच कामाला.
आता लोकशाही आहे, हुकुमशाही आहे आणि लोकशाहीचं संविधानाने केलेली जी व्याख्या आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं हे जे राज्य आहे ते आता लोक कशा पद्धतीनं चालवत आहेत, लोकशाही कशात धोक्यात आलेली आहे, म्हणून हे जे संभाजी ब्रिगेडने हाती घेतलेलं कार्य आहे खरंच चांगल्या पद्धतीचं उत्स्फूर्त असं कार्य आहे. आणि या कार्यामध्ये आम्ही आता स्वतःला आम्ही माननीय भुजबळ साहेब जे आहेत नवी मुंबईचे अध्यक्ष त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना सहकार्य करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सर्वजण मनापासून चांगला प्रयत्न करणार आणि लोकशाही मार्गानं हे सरकार आपलं चाललं पाहिजे. स्त्रियांना आता जे काही त्यांची छळवणूक होत आहे, कालचं जे बदलापूरचं प्रकरण आहे ते किती वाईट अवस्थेत झालेलं आहे आणि
मुळात ही वेळच का आली? कारण प्रतिस्पर्ध्यांनी घटनेवर आणि लोकशाहीवर घाव घालण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि कुठेतरी लोकशाही आणि घटना याची पायमल्ली रोजच होत आहे. आणि आमचा हा सगळा जो संभाजी ब्रिगेडचे जे काही आम्ही मावळे आहोत, दादा आमचे सरसेनापती आहेत, त्यांच्या जोडीला आम्ही आज हा जागराला चाललेलो आहोत. त्याचं एकच कारण, आम्ही सगळे स्वयंस्फूर्तपणे आलेलो आहे आणि कोणीही अशी की पैसे दिलेले आहेत आम्हाला प्रत्येकाला आणि चला म्हटलं नाही आहे. त्यातला मला माझी अपेक्षा आहे, माझा विश्वास आहे की प्रत्येकजण स्वयंउत्सुकपणे स्वतःहून त्यात सहभागी झालेले आहे. कारण आपल्याला लोकशाही वाचवायची आहे. लोकशाहीवर घाव घालून आणि घटनेवर घाव घालून मनुवाद आणण्याचे जे प्रयत्न चाललेले आहेत आणि हे प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहेत. आम्हाला मनुवाद नको आहे. आम्हाला जी आमची भारताची जी घटना आहे, या घटनेमुळे आजपर्यंत आमचं अस्तित्व टिकून आहे. जिथे मराठी माणसाला, भारताच्या प्रत्येक नागरिकाला खरं तर हे ज्या घटनेनं संरक्षण दिलेलं आहे, घटनेने अधिकार दिलेले आहेत, ही हटवून मनुवादामध्ये स्त्रियांना गुलाम बनवायचे, बहुजनांना गुलाम बनवायचं आहे त्यांना, आणि तेच आम्हाला नेमकं नको आहे. म्हणून आजचा जो काय मेळावा आमचा संभाजी ब्रिगेडचा आहे, तर आम्ही त्याही प्रकारे कशाही प्रकारे कितीही अडचणी आल्या तर आम्ही पार पाडणार आहे आणि आडवे जर कोण आले त्यांना आडवे करणार आहोत. एवढे शब्द बोलून देवा पूर्ण करतो.